मध्ये बर्नर टाकलं होतं 200 शेगडीचे. गॅस थोडासा कमी देत होतं ते ह्याच्यामध्ये. ही आपली गावाकडची चिकन थाळी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे 1:15 वाजलेत, आपण हॉटेलमध्ये आहोत. जेवणाला सुरुवात करायची आहे आता शाकाहारी, जसं की आपलं नेहमी असतं. चिकन मागवले, चिकन येईल थोड्या वेळानंतर. मटण वगैरे सगळं मार्केट घेऊन आलो आहे मी. बाकी सेटअप वगैरे बाहेरचा नंतर लावला जाईल. कालच्यासारखी गडबड नको म्हणून आज थोडंसं लवकर आलो आहे. काल स्टाफ पण आपला खूप लेट आला, म्हणजे बाहेर जे होते ते मेंबर. त्याच्यानंतर एक मावशी भांडी असणाऱ्या त्या आल्या नाहीत, मग मांडणीवरती आहेत त्यांनी भांडी वगैरे त्यांच्यावर लोड पडला. ग्राहक कमी झाले त्यामुळे काय एवढं वाटलं नाही, पण तेच जर ग्राहक जास्त झाले असते तर थोडंसं काल कठीण झालं असतं. पण ठीक आहे, आज बघू काय बिझनेस होतो आहे. उद्या संक्रांत आहे, म्हणजे आज प्रत्येक घरामध्ये ती घारी वगैरे करायला सुरुवात असणार आहे. त्याच्यामुळे शक्यता आहे की ग्राहक वाढतील, कारण घरी जेवण जर नाही केलं म्हणजे भात आमटी वगैरे केली आणि पुरुष मंडळी ती न खाता हॉटेलमध्ये यायचं म्हटलं तर ठीकच आहे, आपला बिझनेस होऊ शकतो. मित्रांनो, संध्याकाळचे 5:15 वाजलेत. आपल्याकडं आता एक ऑर्डर आहे मटनची आहे ऑर्डर. त्यांना मटण कमी पडतं आहे. आणि सकाळी फोन केला असता म्हणजे मला परफेक्ट मटण आणता आलं असतं, थोडंसं एक्स्ट्रा आणलं असतं, म्हणजे बाकीचे कस्टमर आपले झाले असते. पण आता माझे 2 किलो मटण आणलं होतं, 2 किलोला जवळपास 16-17 थाळ्या फक्त पडतात. आणखीन त्यांचे आहेत 25 ताटं बरोबर मटणाचे आहेत सगळे. पण आता ते ॲडजस्ट केले त्यांनी, 16-17 जी ताटं पडतील मटणाची जेवढी भेटेल तेवढी द्या म्हणलेत, आणि बाकीचे चिकन घ्यायला तयार आहेत. त्यांची ऑर्डर फिक्स झाले. बाकी आपल्याकडं त्यांची पहिलं ऑर्डर आली असती तर नक्कीच थोडंसं वाढवलं असतं मटण, म्हणजे बाकी जर कोणी मटणासाठी ग्राहक आले तर ते परतून जायला नको ह्या कारणाने. बाकी अजून आपल्याकडं एक सबस्क्रायबर म्हणजे आता फोन आला होता सरवडे, म्हणजे इथून जवळच आहे, जास्त लांब नाही. त्यांनी सांगितलं होतं की यूट्यूबचे व्हिडिओ बघून मी तुमच्याकडे येतो. त्यांची भाकरीची डिमांड आहे, भाकरी पाहिजे त्यांना. तिघेजण येणार आहेत 8 वाजेपर्यंत या 8, 8:15पर्यंत येणार आहेत. त्यावेळेत आम्ही देऊ म्हणून सांगितलं आहे, कारण आपल्याकडे ग्राहक 8:30 8:45च्या दरम्यानंतर वाढायला चालू होते. 8 वाजता आले तर त्यांना भाकरी द्यायला काही अडचण नाही आम्हाला. ते येतो बोलत आहेत. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून आहेत, व्हिडिओ बघितलेत त्यांनी म्हणून येत आहेत. बघू त्यांना जेवण आवडतं आहे काय, त्यांचा फीडबॅक घ्यायचा प्रयत्न करतो जर गर्दी नसेल तर. बाकी अजून जेवण आहे बाकी करायचं आहे. चिकन आलेलं आहे, चिकनसाठी मसाला बनवला आहे. आता स्टॉक आल्यानंतर आपण रस्सा मारणार आहोत. शाकाहारी जेवणाची ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, फक्त पांढरा रस्सा बाकी आहे, तो पण करतो. बाकी तंदूर पेटवलेला आहे, आट्टा मळायचा बाकी आहे अजून.
बाकी स्टाफमध्ये अजून कोणी आलेलं नाही आहे, सेटअप वगैरे आहे तसंच आहे, ते आल्यानंतर लावतील. तर आता मी राहिलेलं जेवणाला आम्ही सुरुवात करतोय, म्हणजे कंप्लीट करायला चालू करतो. बाकी ज्या अपडेट येतील त्या तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपलं चिकन आले शिजत, थोड्या वेळानंतर स्टॉक आला आहे की आपण रस्सा मारणार आहे. मसाला पण झालेला आहे, तांबडा पांढरा रस्सा फक्त बाकी आणि अळणी रस्सा. मध्ये बर्नर टाकलं होतं 200 शेगडीचे. गॅस थोडासा कमी देत होतं ते. ह्याच्यामध्ये बरंचसं चिकट तेलकट काहीतरी पडलं की ते थर्स असतो, त्याच्यामुळं गॅस फ्लो होत नाही बरोबर. याला जरा भट्टीमध्ये टाकलं होतं, गरम झालं आहे बऱ्यापैकी. ज्यावेळी सर्व्हिसिंगला एखादा मेंबर बोलवतो त्यावेळी तो हेच करतो, फक्त ती फायर गन हे पूर्ण तापवतो, ते आपण भट्टीमध्ये टाकतो. त्याला थंड झाल्यानंतर आपण लावून बघूया गॅस पहिल्याने याच्यामध्ये काय फरक पडतोय का. आणि हा आहे दुसरा, 2 बर्नर टाकला होता, हा थोडा हेवी आहे, सांभाळून काढावा लागेल याला. हा नवीनच आहे हा बर्नर. तर मित्रांनो, आपण बर्नर जोडला आहे, तापल्यानंतर थोडाफार तरी फरक पडतोय 100%. लावून बघूया.
हे बंद करा, एवढा नको.
पहिल्यापेक्षा बरा लागतोय ना. रस जेवण हॉटकेसला टाकलेलं आहे. भट्टी, तंदूरची भट्टी आता चालू आलेली आहे 5-10 मिनिटामध्ये रोट्या मारण्यासाठी तयार. अशी जो अट्टा आपण तेल लावून ठेवला होता तो आता आणखीन मळला आहे, आणखीन एक गोळा करून ठेवलेला आहे. हा एक 10-15 मिनिटामध्ये पूर्ण सेट होतो, रोट्या मारायला तयार होतो. सेटअप वगैरे झालेला आहे लावून, लाईट ऑन आहेत.
बाकीची बुकिंग आहे ते येणार आहेत उशिरानं. ते आता ट्रॅक्टर भरतायत, ऊस भरतायत. शक्यतो 9:30 9:45 वाजेल त्यांना येण्यासाठी, तसं त्यांनी सांगून ठेवलं आहे. आणखीन आपली जी बुकिंग आहेत, जे यूट्यूबचे व्हिडिओ बघून येत आहेत, ते येणार आहेत 8, 8:15च्या दरम्यान नंतर. मित्रांनो, ही पहिली ऑर्डर आहे आपली चिकन मसाला ना, हे कडक रोटी आणि सॉफ्ट रोटी. घे, हे ग्रीन चिकन राहिलं आहे, नंतर दे, जाऊ देत.
पाणी तिथे आहे ना.
आपल्याकडे जे यूट्यूबमधून बुकिंग होतं ते आलेले आहेत. त्यांची गावाकडची चिकन थाळी मी सजेस्ट केली आहे, ती बनवायला चालू आहे. तर ही त्यांची गावाकडची चिकन थाळी, आणखीन हा रस्सा तांबडा. फीडबॅक घेण्याचा प्रयत्न करेन, पण आता ऑर्डर नाही आली तर. हां, ओके. ती भाकरीची 2 ताटं. यांच्यातला एक ग्राहक मटणासाठी आग्रह करत होता, पण आपल्याकडे मटणाची ऑलरेडी ऑर्डर आहे, त्याच्यामुळे देऊ नाही शकलो त्यांना. नेक्स्ट टाईम या म्हटलं मी देतो नक्की, पण सध्या ऑर्डर आहे, काय करू शकत नाही मी. ही आता चिकन फ्रायची प्लेट बनवायला चालू आहे. ॲक्च्युली आता जे ऑर्डर केले होते आपले यूट्यूब व्हिडिओ बघून जे आले होते तिघेजण, त्यांना थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली होती. त्यांना वाटलं की चिकन गावाकडची जी थाळी आहे ती पण फ्रायमध्ये येणार, पण ती फ्रायमध्ये येत नाही, आपली सेमी ड्रायमध्ये येते. आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी थाळी दाखवली होती. मग त्यांच्या मित्रांना ती फ्रायमध्ये पाहिजे तर ही एक प्लेट देतोय त्यांना चिकन फ्रायची, त्यांना ग्रेव्हीमध्ये नको होतं, पण ते परत एकदम फ्राय करा बोलत होते, पण ते तसं केलं तर थोडंसं जळल्यासारखा फ्लेवर येणार. आपली नेक्स्ट ऑर्डर आले गावाकडची चिकन थाळी. ही आपले रेग्युलर ग्राहक आहे, ज्यावेळी येतील त्यावेळी हीच ऑर्डर करतात. आपले नेक्स्ट ऑर्डर आले शाकाहारी आहेत आणि 2 चिकन ताट आहेत. ते शाकाहारी ताट पहिला काढतोय. रात्रीचे 11 वाजून 48 मिनिटं झाले, तर आम्ही क्लोजिंग केलेली आहे. आपलं जे बुकिंग होतं ते आली बरोबर 10:15 10:30च्या दरम्यान. त्यावेळी गडबड खूप झाली, व्हिडिओ करायला वेळ मिळाले नाहीत, कारण ते ट्रॅक्टर भरत होते, म्हणजे ट्रॉली भरत होते ऊसाची, आणि ते आले आले त्यांना लगेच जेवण पाहिजे झालं. पटपट ऑर्डर काढावी लागली त्यांची. आल्यानंतर त्यांचा साहजिकच दंगा असतोच. त्यांची ऑर्डर होती 9 वाजताची, पण आले ते लोक 10:30च्या दरम्यानच आले होते आणि तोपर्यंत आपल्याला ग्राहक होते थोडेफार कमी झाले होते. ते आल्यानंतर माझ्याकडे 3 टेबल चालू होते आणि त्याच्यामध्ये त्यांची ऑर्डर, त्याच्यामुळे जरासा गोंधळ झाला. त्यावेळेला ऑर्डर फास्ट काढायची होती. साहजिकच सगळेजण दमून वगैरे आले होते, परत घरी जाऊन झोपायचं, उद्या सकाळी परत आणि कामं चालू असतात, त्याच्यामुळं आम्ही पण कसर नाही सोडली, पट तशी त्यांची ऑर्डर दिली त्यांना. जेवण वगैरे आवडलं. बाकी आपल्याकडे जे एक आपली यूट्यूब फॅमिलीमधून येणार होते मेंबर, ते आले, जेवले. त्यांना गावाकडची चिकन थाळी मी सजेस्ट केली होती मगाशी व्हिडिओतून बघितला. त्यांचा फीडबॅक मला घेता आला नाही, कारण मी जोपर्यंत बिलाला गेलो तोपर्यंत ते निघून गेले होते, म्हणजे गेटच्या बाहेर गेले होते आणि नेक्स्ट ऑर्डर माझ्याकडे आले होते, त्याच्यामुळे मला ते त्यांना बोलवता पण आलं नाही आणि त्यांचा फीडबॅक पण घेता नाही आला. असो पुढच्या वेळेला नेक्स्ट टाईमला त्यांचा किंवा अजून कोणी आलं आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून तर त्यांचा फीडबॅक नक्की घेऊया. आत्ताचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.